एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे ज्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक का जो काही असेल वर विष्णू चाटे याच्या मोबाईल क्रमांक का जो काही असेल या यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली तसेच दुपारी चौदा वाजून तीस मिनिटांनी सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आबादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या हा गुन्हा आधी घडलेला आहे त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कोणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्यासोबत आहे यांच्यासोबत आहे पवार साहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल कारण मी काल देखील बोललो ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं सुरेश अण्णांनी देखील सांगितलं कोणावर तीनशे सात लावायच्या कोणावर वेगवेगळ्या केसेस लावायच्या मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे मी काल देखील डीजीना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या आणि मग तिकडे बिसमरी करायची आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये हे सगळे निर्धावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात या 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 सोबत सोबत वेग हे यापुढे सहन केलं जाणार नाही मी या सभागृहाला आश्वस्त करतो या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळमुळं आम्ही खणून काढू आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच पण सोबत यांच्यासोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल पुराण वयानेही जे जे लोक या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षपणे किंवा या गुन्ह्याला ऍड करतायत अशा प्रकारचं निष्पन्न झालं त्यांनाही संघटित गुन्हेगारीचा भाग समजून त्यांनाही मोखामध्ये टाकण्यात येईल आणि बीड जिल्ह्यामध्ये माफिया बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या वेग उद्योगांना त्रास देणारे अशा प्रकारचे जे लोक आहेत भूमाफिया भुण पण असतील एक मोहीम हातामध्ये घेऊन एक मोहीम हातामध्ये घेऊन या सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल आणि हे जे सगळं प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दोन प्रकारची चौकशी आम्ही करणार आहोत एक आय जी लेवल अधिकारी यांच्या अंतर्गत एसआयटी तयार केलेली आहे ती एसआयटी या प्रकरणाची पूर्ण चौकशी करेल आणि दुसरीकडे कारण शेवटी एसआयटी चौकशी करताना गुन्ह्याच्या अनुषंगाने करते इकोसिस्टीमच्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे म्हणून न्यायालयीन चौकशी देखील या संपूर्ण प्रकरणाची या ठिकाणी केली जाईल टाइमलाईन आपण साधारणपणे तीन ते सहा महिन्यात पूर्ण करू तीन ते सहा महिन्यात आणि स्वर्गीय संतोष देशमुख जे आहेत यांच्यासारखा एक युवा सरपंच खरं म्हणजे मी मगाशी देखील बोललो कोणाच्या जीवाचं मोल आपण पैशाने करू शकत नाही तथापि एक छोटीशी मदत म्हणून त्यांच्या परिवाराला दहा लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येईल आणि या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता आणि त्यासोबत या ठिकाणी जी प्रकरणं बाहेर येत आहेत या सगळ्या प्रकरणांमध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या एसपींना ट्रान्सफर करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मी घेतलेला आहे महाजनांचा जो विषय पाटीलला तो ऑलरेडी आपण सस्पेंड केला आहे पण महाजनांच्या संदर्भात आपल्याला मी माहिती घेतली बघा चुकीच्या व्यक्तीवर कारवाई होऊ नये म्हणून मी तुम्हाला टाईम लाईन सांगतो आणि ही जी टाइम लाईन आहे ही सगळी सीसीटीव्ही फुटेज मध्ये उपलब्ध आहे पंधरा वाजून चोवीस मिनिटांनी किडनॅपिंग झालं पंधरा पस्तीस ला महाजन यांना मृतकाच्या भावाचा फोन आला पंधरा ला सुदर्शन खुलेचं लोकेशन हे त्यांनी चिचोली माळी शिवारात असल्याचं महाजनांनी असर्टन केलं पंधरा बावनला शासकीय विमा आपलं वाहन त्या ठिकाणून रवाना झालेलं आहे आणि त्या भागामध्ये पूर्ण भागामध्ये स्वतः महाजन आपली टीम घेऊन फिरताना दिसत आहेत सोळा सव्वीसला त्या ते ठिकाणी त्यांचं बोलणं हे शिवराज देशमुख म्हणजे जे त्यांचे आत्तेभाऊ आहेत जे ड्रायव्हर होते त्यांच्याशी झालेलं आहे आणि सोळा छत्तीसला देखील त्यांचं टोल नाक्यावर लोकेशन दिसत आहे पूर्ण त्यांच्या टीमसहित त्यामुळे या संपूर्ण केसमध्ये सर्वात क्विक रिस्पॉन्स जर कोणी दिला असेल तर हे जे काही पी एम महाजन आहेत त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्याबद्दल घरच्यांची देखील तक्रार नाही आहे तर मग चुकीच्या माणसावर कारवाई होऊ नये बाकी इतरांनी ज्या वेगानं कारवाई करण्याची गरज होती ती कारवाई न केल्यामुळे आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे मी पुन्हा एकदा सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की कायदा आणि सुव्यवस्था ठेवणं सरकार ही सरकारची आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे कुठल्याही प्रकारे जातीय तणाव निर्माण होऊ नये कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणी कोणाला लुटत आहे खंडणी वसूल करताय अशा प्रकारचे प्रकार घडू प्रकार नयेत या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये देखील पोलीस विभागाला तत्परतेनं कारवाई करण्याकरता या ठिकाणी सांगितलं जाईल ते असेल तर बघू तो काही प्रश्न नाही नाही ते ठीक आहे तो प्रश्न नाही बघा मी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करतोय तर कनिष्ठांवर करायला काय प्रॉब्लेम आहे पण जो नाही त्याच्यावर कारवाई करून पोलिसांमध्ये चुकीचा संदेश देऊन चालणार नाही पोलिसांचे मॉरल ठेवावं लागतं हा फोर्स आहे त्या फोर्समध्ये जर कोणी ठीक काम करत असेल त्याला तुम्ही केवळ करता किंवा एखाद्या गोष्टी करता, करता विक्टिमाइज केलं तर पोलिसही मग काम करणार नाही ते हात झटकतील आणि म्हणून निश्चितपणे आपण जे सांगितलं त्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये गांभीर्याने या ठिकाणी शासनाने दखल आहे त्याच्यावर शासन कारवाई करेल एवढंच या निमित्ताने सांग बसा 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 नाही मुळीच नाही मुळीच नाही बसा खाली बसा मुळीच नाही एकशे एक च्या चर्चेत राईट टू रिप्लाय नसतो तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला पाहिजे असेल तर मी रुलिंग देतो नियम वाचून दाखवू का नियम बोळीच नाही कशाला राईट टू रिप्लाय नसतो का द्यायचा नाही चला औचित्य सभागृहात या विषयावर चर्चा झालेली आहे आता सभागृहानी या प्रस्तावावर विचार केलेला आहे चला कोणाचा नंबर होता महेश सावंत श्री महेश सावंत <laughs> <laughs>